शिर्डी नगर पंचायतचे रणसंग्राम सध्या जोरदार सुरू आहे. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडल्या जात आहे. राजकीय पक्षांच्या प्रचारसभेत काय काय तोफा झाडल्या जात आहेत ते पाहूयात. आता पाहूयात भाजपा आणि सेनेच्या प्रचाराचा शुभारंभ प्रसंगी पालकमंत्री राम शिंदे तसेच सेनेचे जिल्हाध्यक्ष रावसाहेब खेवरे यांच्या उपस्थितीत युतीचे जोरदार प्रत्युत्तर. सेनेचे स्टार प्रचारक Kamlakar Kote तसेच सेनेच्या झाशीची राणी म्हणून संबोधल्या जाणाऱ्या अनिता जगताप यांची विरोधकांवर फटकेबाजी.
व्यासपीठावर सर्वजण उपस्थित आहे, नावं घेत नाही, वेळ थोडा आहे. सव्वा नऊ वाजले साहेब, दहा वाजता सभा संपणार आहे. सूर्यकांत मोरेंनी सांगितलं, पालकमंत्र्यांनी असं कबूल केलं की मी कमी बोलणार आहे. खोटं आहे, मी पालकमंत्र्यांनी कधीच कबूल केलं नाही कमी कमी बोलणार आहे. साहेब तुम्हाला विनंती करतो, आज जरी तुम्हाला कमी वेळ भेटला तरी तुम्ही परत मागच्या वेळेस, मला असं वाटतं तुम्ही मागच्या वेळेस आले होते आमच्या सभेला, तर पुन्हा परत या, परत आम्ही तुम्हाला ऐकू. आज मला काय बोलायचं ते त्यांना ऐकायचं. आज राजभवने सांगितलं साहेब, एका गद्दाराविरोधात आम्ही दोघं उमेदवारी करतो, तुमचे शिष्य आहोत आम्ही. नाही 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 नाही, तुम्ही गृहमंत्री आहात. या ठिकाणी अनेक वेळा कायदे मोडले जातात, तुम्ही कधी कायदा वाकू शकता, आपली सत्ता आहे, कायदा कधी वाकू शकता. तसा वेळ तुम्हाला ठेवणार साहेब, मी थोडक्यात मिळवतो. राजूभाऊनी सांगितलं साहेब, एका गद्दाराविरुद्ध आम्ही लढतोय दोघं जण. माझी बायको चार नंबरमध्ये आणि राजूभाऊ सहा नंबरमध्ये, परंतु मी प्रचार सतरा लोकांचा करतोय, दोघांसाठी नाही. एका गद्दारला पाडायसाठी राजीव गोंदकर आणि Kamlakar Kote आहे ना, आम्ही पाहतो ना. मित्रांनो, या निवडणुकीचं वैशिष्ट्य सुरू झालं त्या दिवशी त्यांनी सभा घेतली, त्यांना खाज आली, खाजवायला सुरुवात केली. या व्यासपीठावर तुम्ही उपस्थित आहात, सर्व माझे सहकारी आहेत, व्यासपीठासमोर सर्वजण उपस्थित आहेत. मी आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो, राम शिंदे साहेब, माझे सुनील शिंदे साहेब, की मला ज्या दिवशी सभा सुरू होती त्या दिवसापासून तो माणूस जे जे म्हणला ते ते लाईव्ह ऐकणारे स्टेजवर उपस्थित असल्या सगळं काँग्रेस कार्यकर्त्यांचे आभार मानतो. त्याचबरोबर माननीय आबा भैया राजे शेळके पाटील, तुम्ही मोबाईलवर ऐकत असाल, तुमच्या मोबाईलचा आवाज मोठा करा, माझा आवाज मोठा आहे, तुमच्यापर्यंत निश्चित पोहोचेल. तुम्ही जे जे म्हणले, तुम्ही जे जे बोलले ते सगळं सांगतो. Kamlakar Kote एकाशीच प्रामाणिक आहे, माझा नेता एकच आहे. आज शिंदे साहेबांची आमची भेट झाली, त्यांनी सांगितलं तुझी बॉडी लँग्वेज सांगते. एक कार्यकर्त्यांनी त्यांना एक मत सांगितलं, त्यांनी याची बॉडी लँग्वेज सांगते म्हणे. मी माझा नेता एकच निवडला. अनेक उदाहरणं सांगितले, आपण टप्प्याटप्प्याने जाऊ साहेब, पाच सहा मुद्दे, क्षमा मागतो.
माझे आदरणीय बंधू, ज्येष्ठ बंधू, या गावचे भूषण, या गावचे नेते, या गावचे प्रथम नागरिक, प्रथम नगराध्यक्ष आदरणीय माझे भाऊ येते कैलास बापू कोते, ते काँग्रेसचे प्रचार प्रमुख आहेत. त्यांनी म्हणले चार भाऊ आणि सगळे मिळून खाऊ. बापू आम्ही चार भाऊ चार घरातले आहोत, तुम्ही तुमच्या सख्या भावाची आठवण तुम्हाला आत्ता झाली का? बापूंना मी एक साधा प्रश्न विचारतो, बापू माझ्या चर्चेचा विषय नाही, आपण आबा भैयांसाठी हा वेळ राखून ठेवलाय, मला माहिती आहे तुम्ही कशासाठी आले. एका गद्दाराबद्दल Kamlakar Kote काय बोलतो, सच्चा शिवसैनिक काय बोलतो हे ऐकण्यासाठी तुम्ही आले, बरोबर? बापू त्याशी प्रश्न विचारला, बरोबर? कोणीच बोलत नव्हतं, नाही म्हणा, कोणी नाही म्हणत नव्हतं, कोणी हा म्हणत, हाच मुख्याचा बाजार चालला होता याचा. बापू मी तुम्हाला एक प्रश्न विचारला की तुम्ही हे प्रचार प्रमुख पद काय असते? त्याने काही नाही रे, त्याला आहे ना आपण काय करतो, राईस प्लेट खाऊ घालतो. ही तीन पंचवार्षिकची गोष्ट आहे, त्याने राईस प्लेट खाऊ घालतो. आता बापू राईस प्लेटवर आले, प्रचार प्रमुख झाले. आणि मी धन्यवाद देतो मान्य नामदार राधाकृष्ण विखे पाटील, सुजयदादा विखे पाटील यांना की बापूला तुम्ही राईस प्लेटवर आणला, त्यांना थप्पीला लावला. त्यांच्याकडं नंतरची वेळ, त्यांच्याकडे नंतर बघतो, वेळ थोडा आहे. पहिली गोष्ट आहे की मान्य आबा भैयांनी सांगितलं की आम्हाला शपथ घ्यायला लावली Kamlakar Kote साहेब. आम्ही साहेबांच्या मंदिरात गेलो पंचवार्षिकला मागच्या आणि शपथ घेतली. आम्ही शपथ घेतो का विखेंबरोबर जाणार नाही. मी आजही शपथ घेतो का मी विखेंबरोबर जाणार नाही. त्या दिवशी शपथ घेतली होती विखेंबरोबर जाणार नाही, या पुढेही जाणार नाही. अभय शेठ तुम्ही काय केलं? नगरपालिकेची निवडणूक झाली, गट नोंदणीसाठी आम्ही साईश हॉटेलच्या वर बसलो. दुसऱ्या दिवशी तुम्ही साईश हॉटेलच्या खाली उतरले की थोड्या वेळात तुम्ही ताबडतोब वाड्यावर गेले. मला साहेब उपाध्यक्ष करा, मी तुमच्या बरोबर यायला तयार आहे. त्यांनी आपल्या गटात नोंदवलं नाही. आम्ही पाच जणांचा शिवसेना भारतीय जनता पार्टीचा गट नोंदवला, राजेंद्र गोता गोंदकरला गट नेता केलं. तुम्ही नाही आले गटामध्ये. तुम्ही म्हणले की माझ्यावर विश्वास नाही. तुमच्यावर खरंच कोणाचाच विश्वास नाही हो. ज्या पंचेचाळीस हजार मतदारांनी तुमच्यावर विश्वास ठेवला, विधानसभेला तुम्ही उभे राहिले आणि तुम्हाला आजार झाला. तुम्ही आठ पंधरा दिवस विधानसभेची निवडणूक जोरात सुरू झाली, साहेब त्यांना सलाईन लागलं, ते आजारी पडले. त्यांचा आजार राजकीय होता, साडेचार कोटी रुपयाचा होता. राजीव सांगितलं त्यांनी साडेचार कोटी रुपये घेऊन घरी झोपून घेतलं. पण जनता प्रामाणिक आहे, जनतेने पंचेचाळीस हजार मतं दिली. त्या जनतेकडे तुम्ही ढुंकून पाहिलं नाही. तुम्ही मौतीला, दहाव्याला, तेराव्याला कायम हजर राहायचे. त्या दहाव्याला कावळा शिवायला येत नव्हता, हा माणूस कावळ्याच्या जागेवर जाऊन हजर व्हायचा. पण त्यानंतर ते कधी मतदारसंघात फिरले नाही, कोणाच्या सुखादुःखात गेले नाही.
त्यांनी दुसरी अफवा उठवली, Kamlakar Kote सुजय दादांचे पाय धरले आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या बायकोला, माझ्या बायकोला नगराध्यक्ष, त्यांच्या बायकोला सॉरी माझ्या बायकोला नगराध्यक्ष करा. अबे भैया, आपल्या नगरपालिकेत सतरा नगरसेवक आहे आणि त्यांचं सेटलमेंट झालं असं त्यांनी सांगितलं की काँग्रेसच्या नगरसेवकांबरोबर त्यांनी सेटलमेंट केलं. आमच्याकडे तुम्ही धरून नऊ, त्यांच्याकडे आठ, तुम्ही सोडून आमच्याकडे आठ आणि त्यांच्याकडे आठ. तुमच्या काय परवानगीची गरज होती का? तुम्हाला मम म्हणायचं होतं, झालं असतं नगराध्यक्ष व्हायचं असतं तर. परंतु माझ्या बापाने मला गद्दारी शिकवली नाही, माझ्या शिवसेना प्रमुखांनी मला गद्दारी शिकवली नाही. या जीवा जीव असेपर्यंत मी शिवसैनिक आहे. विख्यांच्या पाठिंब्यावर मला नगराध्यक्ष होण्याची गरज नाही. तुम्ही उठले, लावले पाय, पळाले. तुम्ही तातडीने त्यांच्याकडे गेले. तुम्ही सांगितलं की यांना नगराध्यक्ष व्हायचं होतं, यांनी सुजयदादाचे पाय धरले. खरी घटना तुम्हाला सांगतो, उत्तम भैया कोते याला साक्षीदार आहे. उत्तम भैयाच्या घरी काँग्रेसच्या नगरसेवकांची बैठक झाली. यांनी सगळ्यांना सांगितलं की माझ्याकडे नगरसेवक आहे आणि तर ताई जगतापांवर आपण अविश्वास आणू. आणि काँग्रेसच्या तिथं बैठक झाली आणि सुजय दादांनी ती बैठक घेतली आणि सुजय दादा सांगितलं की आपण अविश्वास आणायला तयार आहे, मी साडू तुमचा, दोघं साडू साडू मिळून करू. साडू हुशार, साडू थांब, पहिले काँग्रेस आमच्या नगरसेवकाला विचारू दे. आणि साडूनी खात्री केली. सुजय दादांनी सगळ्या काँग्रेस नगरसेवक विचारलं, आठ नगरसेवक उपस्थित, आठचे आठ नगरसेवकांनी त्या दिवशी सांगितलं अभय शेळके आपल्या बरोबर नको. आणि ते आजही म्हणतात की अभय शेळके आपल्या बरोबर नको. आणि त्या दिवशी त्या बैठकीतली चर्चा होती, एक टायमाला Kamlakar Kote तुम्हाला शिव्या देतो, Kamlakar Kote चालेल, पण अभय शेळके नको. मग मी त्यांच्या संग सेटिंग केली. आता मी त्यांचा जन्मजुगाचा दुश्मन, जसा माझा जन्म झाला राजकीय तसं मी त्यांना शिव्या देत आलो. मग त्यांना ये भाऊ तू नगराध्यक्ष आम्हाला शिव्या देतो आणि तू नगराध्यक्ष कर तुझ्या बायकोला. कोण पाय धरतं, कोणाला ते नगराध्यक्ष करू शकता हे तमाम जनतेला माहिती आहे. त्यांचा दुसरा आरोप आहे, साहेब मी ठेकेदारी करतो, माझा धंदा वाईट आहे, मी वर्षाला वीस लाख रुपये टॅक्स भरतो, प्लॉट घेणे, प्लॉट विकणे, बिल्डिंग बांधणे, बिल्डिंग विकणे, फ्लॅट विकणे, बंगले बांधून विकणे हा माझा व्यवसाय आहे आणि त्याचबरोबर शेती माझा व्यवसाय आहे. तुम्ही कधी या, मी तुम्हाला चलन दाखवीन. त्यांनी माझ्यावर असा आरोप केला की माझे मित्र, माझे पी ए नामदेव मुरकुटे यांच्या नावावर मी काम घेतो. साहेब नामदेव मुरकुटे इथे उपस्थित आहे. त्याच्या आई वडिलांनी येथे पेरू विकून, पेरू विकतात हातगाडीवर, पेरू विकले आई वडिलांनी, गरीब मुलाला शिकवलं. मला वाईट वाटलं की एक मुलगा एका गरिबीतून वर आला, Kamlakar Kote दहावी नापास आहे चार वेळेस. का सुजय विखेच्या सुजय विखेंना विचारा तुमचे पी किती शिकले, तुम्ही डॉक्टर आहात. अबा भैया तुम्ही बी फार्मसी, डी फार्मसी कोणती ती बोगस पदवी घेऊन झाले असाल झाले असाल, परंतु Kamlakar Kote छाती ठोकपणे सांगतो मी दहावीला चार वेळेस नापास आहे. नामदेव मुरकुटे इंजिनियर आहे, सिव्हिल इंजिनियर आहे, त्यांनी खात्रीशीर पदवी घेतलेली आहे आणि तो वंजारी समाजाचा आहे. तुम्ही म्हणता माझा नातेवाईक आहे, होय वंजारी समाजाचा नामदेव मुरकुटे माझा नातेवाईक आहे.
तुम्ही म्हणता मी गाळे घेतले नातेवाईकांच्या नावावर, हो गाळे घेतले. राम शिंदे साहेब, जयराम कांदळकर उभे आहे, धनगर समाजाचा कार्यकर्ता आहे, माझा जीवाभावाचा मित्र आहे, त्यांनी गाळे घेतले. धनगर समाजाचा जयराम कांदळकर माझा नातेवाईक आहे. किरण बोराडे राजू गोंदकरनी गाळा घेऊन दिला, किरण बोराडे परीट समाजाचा आहे, तो माझा नातेवाईक आहे. इथं प्रकाश मोकळ बसलाय, रवी सोनवणे बसलाय, बाळासाहेब गायकवाड कुठेतरी घरी उभा आहे, ते हरिजन समाज, ते माझे नातेवाईक आहे. सुरेश हरणी बसलाय, मातंग समाजात, तो माझा नातेवाईक आहे. सुतार समाजाचा दत्तू भालेराव बसलाय, तो माझा नातेवाईक आहे. सोमनाथ माले तिली समाजाचा आहे, तो माझा. अरे तुझ्यासारखे नातेवाईक तुम्ही आम्ही मेवणे मेवणे आहोत, तुझ्यासारखे नातेवाईक असल्याची मला लाज वाटते, पण हे माझ्या जातीपातीचे नसणारे माझे नातेवाईक आहेत, जे बालपणापासून काही लोकांनी धडका घेतला त्यांच्या संघ. Kamlakar Kote पैसे काढले, Kamlakar Kote असं केलं, स्वतः स्वार्थ साधला. माझ्यापासून एक इंच ढळे नाही, संकटात ढळे नाही, आनंदात ढळे नाही, कधीच ढळे नाही. तुला खात्री येतो, बालवाडीपासून मित्र आहोत, आजही आम्ही मित्र आहोत. मी कधी स्वार्थ साधला नाही. फक्त भैया माझी एक विनंती, जसं आता कोणीतरी म्हणलं की तुम्ही स्टेजवर या, माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही मी साहेब माझी बायको नगरसेवक होती, मी नगरपालिकेत खाली आणि त्यांच्या विनंतीहून खाली बसू, विजूभाऊ आम्ही त्यांच्या, मी सभागृहात कधीच गेलो नाही. मी एवढ्या लोकांना गाळे घेऊन दिले, नामदेव मुरकडे ठेकेदारी करू राहिला या नगरपालिकेत. शिवसेना भारतीय जनता पार्टीचं त्या दिवशी सरकार येईल पुढचं, तुम्हाला खात्रीशीर सांगतो, अभय शेळके, कैलास बापू कोते त्यांचे सतरा लोक आडवे पडले तरी चालेल, या शिर्डीच्या तरुण पोरं या शिर्डी नगरपालिकेत ठेकेदार म्हणून उभं करण्याचं काम Kamlakar Kote करेल याची तुम्हाला खात्री देतो. तो गरीब गरीबाच्या घरातला असणार, त्याला मी ताकद देणार, त्याला आर्थिक पुरवठा करणार, त्याचं सर्टिफिकेट आणणार, खोटं नाटक सगळं आणणार, तुला जे करायचं ते करून घे. आम्ही राजूभाऊ गोंदकर आहे, मी शिवाजी गोंदकर, विजूभाऊ जगताप आहे, आम्ही गोरगरीब कार्यकर्त्यांना उभं करण्याचं काम केलं. तुम्ही एक माणूस असा दाखवा भैया, तुम्ही एकच माणूस दाखवा, म्हणजे अभय भैया, अभय भैया तुम्ही एकच माणूस असा दाखवा, त्या गरीबाला तुम्ही संसार उभा केला. सोडून द्या दुसऱ्या जातीचे पातीचे मित्र मित्र सगळे सोडून द्या. शेळके पाटलातलं एक नाव सांगा का तुम्ही एका शेळके पाटलासाठी काहीतरी काम केलं. तुम्ही जर असं वचन दिलं या स्टेजवर सुनील शिंदे साहेबांची परवानगी घेऊन सांगतो, या निवडणुकीतून मी माघार घेईन. त्यांनी एक जरी नाव सांगितलं, त्या मित्रांनी कधीही कोणाचंही काम केलं नाही, त्यांनी कामच केलं पण काम कधी कोणाचं केलं नाही. यांचा प्रवास कसा, ते म्हणले Kamlakar Kote पाय धरायला जातो, Kamlakar Kote पाय धरायला जातो. काय करायचं मला पाय धरून, तुमचे पाय धरायचे असते तर या मान्य शिवसेना बाल मी बाल शिवसैनिक असल्यामुळे उभं केलं. Kamlakar Koteसाठी एवढे लोक टाळ्या वाजवतात, पालकमंत्री साहेबांनी थांबायचं कबूल केलं Kamlakar Koteसाठी, यासारखा मोठा सन्मान काय, त्या शिवसेना प्रमुखांनी हा सन्मान निर्माण केला, याच्यापेक्षा मोठा सन्मान कोणता होऊ शकत नाही.
मित्रांनो, त्यांची पळापळ सांगतो साहेब. ते राधाकृष्ण विखे साहेबांबरोबर काँग्रेसमधून शिवसेनेत आले, शिवसेनेतून पुन्हा काँग्रेसमध्ये गेले, काँग्रेसमधून राष्ट्रवादीत गेले, राष्ट्रवादी राष्ट्रवादीतून शिवसेनेत आले, शिवसेनेतून पुन्हा काँग्रेसमध्ये गेले. ते म्हणले पाय धरले. त्यांना जेव्हा काँग्रेसमधून राष्ट्रवादीत जायचं होतं त्यांनी अजितदादा, दिलीप वळसे पाटील, बबनराव पाचपुते, सुधाकर आप्पा शिंदे, पतिंग भैया शेळके, रमेश भाऊ गोंदकर, अमित भैया शेळके, राहिलं सायलं या गावचे जेवढे जेवढे सर्वसामान्य कार्यकर्ते होते त्या सगळ्यांचे पाय धरले. मला राष्ट्रवादीत घ्या, मला राष्ट्रवादीत घ्या. मी नाही गेलो, मला काय करायचं, माझा स्वतःचा पक्ष आहे. शिवसेना प्रमुखांनी हा पठ्ठ्या उभा केला नाही तर अरे तुझ्यासारखे पाय धरायची आवश्यकता नाही, तुमच्यासारखी. पुन्हा त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. माननीय शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव साहेबांना भेटले, मिलिंद नार्वेकर साहेबांना भेटले, प्रतापदादा सरनाईकांना भेटले, अजून अनेक लोकांना भेटले. तेव्हा आमचे संपर्क सुहास सामंत साहेबांना भेटले, रावसाहेब खेवरेंना भेटले, सचिन कोतेंना भेटले. मला गोट्या एक दिवशी भेटला, गोट्या म्हणला मी पोहे विकत होतो, आमचा सर्वसामान्य कार्यकर्ता गोट्या इथं बसला आहे. आणि गोट्या मला म्हणे बाबा भैया आले त्यांनी माझे पाय धरले, मला शिवसेनेत या. त्यांनी गोट्या सुद्धा सोडला नाही, त्यांनी कोणालाही सोडलं नाही. यानंतर त्यांची उलटी गिनती सुरू झाली. विधानसभा लढवली, पैसे खाल्ले, झोपून घेतले, आजारी पडले. पुन्हा काँग्रेसमध्ये जायचं ठरलं. त्यांनी सुजय दादांची पुण्याला जाऊन भेट घेतली, नामदार साहेबांची मुंबईला जाऊन भेट घेतली, सगळ्या लोकांना कैलास बापूंना भेटले, ताराचंद कोते भाऊला भेटले, उत्तम भैयाला भेटले, राजू भाऊला भेटले, इतक्या लोकांना भेटले, इतक्या लोकांना भेटले, अरे अरे पार तुका पटायला भेटले. शाळेला मी म्हणलं एवढं काय झालं भेटला, तू तर एवढा मोठा नेता, माझा सहा वार्डावर ह्या बाई शेळके पाटील, सहा लोक आजच निवडून आले आणि दोनच जागा, कशाला पाहिजे मग तुम्हाला? आणि आश्चर्याची गोष्ट साहेब, चंप्या नावाचं कुत्रा आहे वाड्यावर, त्या कुत्र्याचे पाय खाचित होते, मला काँग्रेसमध्ये घ्या. अरे तुमचं सगळं काम पाय धरण्यात गेलं. तुम्ही Kamlakar Kote ला सांगता तू पाय धरले सुजय दादाचे. जर सुजय दादा असं म्हणले का Kamlakar Kote ने माझे पाय धरले, भैया मी तुमच्यासाठी, त्यांची पत्नी माझी भगिनी आहे, माझ्या भगिनीसाठी ह्या निवडणुकीतून माघार घेऊन सुजय दादाला इथं बोलवा, एक इकडून माईक ठेवा आणि एक तिकडून ठेवा. सुजय दादा मी बोलतो, तुमची इच्छा असेल तर आपण पुन्हा बोलू. साहेब ते म्हणले की हे दोन नंबर धंद्यावाले, आम्ही कधी कोणताही दोन नंबर धंदा केला नाही. विजयभाऊन सांगितलं त्यांची मूनलाईट नावाचं तुम्ही लिहून घ्या, गृहमंत्री असल्यामुळे तुम्ही लिहिलंच पाहिजे. त्यांचं मूनलाईट नावाचं हॉटेल आहे, त्या हॉटेलवर डुप्लिकेट दारू विकून त्यांनी आजपर्यंत अनेक तरुणांना जीवनातून उठवलं. मी स्वतः दारू पित नाही, राजू गोंदकर दारू पित नाही, विजय जगताप दारू पित नाही, आम्ही कोणाला पाजितही नाही.
दारू प्यायची नाही, पाजायचं नाही, कोणाला जीवनातून उठवायचं नाही. त्यांचं मध्येच काही आलं, काही निवडणूक निघाली, ते म्हणे मी आता अनिता आहे पुढच्या मिटिंगला, बरोबर ना, सभागृहात मीच आमदार होणार, या खुर्च्याच्या शेजारी मी खुर्ची टाकून बसणार. अरे साधी सोपी गोष्ट आहे, आमदार आमदार होणार. आणि इथं मी पुढच्या मिटिंगला विधानसभेची निवडणूक चालू होती, मी म्हणलं नगरपालिकेत आमदार कायला बसणार, नगरसेवकाच्या सभागृहात. बरोबर म्हणलं चला असू शकतो, होऊ शकतो, एखाद्या स्टार असले तर माणूस होऊ शकतो. साईबाबा संस्थांचा अध्यक्षपदाचं निघालं, मी साईबाबा संस्थांचा अध्यक्ष होणार, मी साईबाबा संस्था अध्यक्ष होणार. बरं म्हणलं होऊ शकतो एखाद्याचं कोणाचं काही लक असू शकतं, तिथेही काही झालं नाही. आता त्यांनी सुरू केलं, या मॅडम शिर्डीच्या नगराध्यक्ष झालेला आहे, ह्या मॅडम शिर्डीचा, आणि मग मॅडम कुठे गेली, मत नाही देणार का लोक? Kamlakar Kote तेरा वर्ष वाचल्यापासून समाजाची सेवा केली, टक्के खाल्ले, टोमणे खाल्ले, शिव्या खाल्ला, मार खाल्ला, गेलं सगळं खड्ड्यात. तुम्ही आले चांगले कपडे आले कडक, माझा चेहरा बघून लोक मत देतात, माझा चेहरा बघून. सुजयदादा म्हणे तुमच्या वाट्याची गरज अजिबात येऊ नका, माझ्याकडे बघून लोक मत देतात. बरं झालं म्हणला, चांगलं काम केलं तू. आता ते मला काय म्हणे, एक दिवशी लोकसभेची निवडणूक चालू होती खासदार साहेब तुमची, तर ते म्हणले शिर्डीचा खासदार मीच होणार. अरे बाबा म्हणलं राखीव आहे, येड्यावर न करू. जेव्हा त्याला सांगितलं तेव्हा कळलं, हा असं आहे का, बरोबर. आम्ही दोघं मित्र आहे, कायम बोलत असतो. मी फटाफट घेतलं, साहेबांना जायचं होतं. या निमित्ताने मी आपण सर्वांना आवाहन करतो. हो मी हॅले भारतीय जनता पार्टी लोक हुशार साहेब, सूर्यकांत मोरे हळू टपकान टपकान निघून मागे होत्या. आम्ही शिवसैनिक येड्या धडा धड धडकतो धड. आमच्या साहेबांनी दिले त्यांना उमेदवारी तिकडं. आता म्हणे गद्दार पडला पाहिजे, Kamlakar तुझी जबाबदारी. आला Kamlakar Kote धडकायला, उमेदवारी त्याला धडकायला Kamlakar Kote. शिंदे साहेबांनी मला शब्द दिला का आता इथून पुढे सुधारणार, परंतु मी विधानसभेच्या रेसमध्ये नाही राजू गोंदकर उभे राहणार आहे, त्याच्यामुळे काय इथंच भांडणं व्हायला बसले. तर साहेब मी त्यांना विनंती करतो, आपल्या चॅनलच्या माध्यम करतो, एस नाईन एस पी आहे, त्यांनी मोबाईलवर ऐकत आहेत. तुमची खाज अजून मिटली नसेल, तुम्हाला अजून हौस असेल, आज शिंदे साहेबांना वेळ होता, साडेनऊ वाजले, दोन माझे नेते बोलणार आहे. तुम्हाला अजून हौस असेल, ज्या दिवशी तुमची खाज खाजवायची इच्छा असेल तुम्ही पुन्हा या स्टेजवर सभा घ्या, तुम्हाला वाटेल त्या पातळीवर आरोप करा, वाटेल त्या खाली जा. मी तुम्हाला आज आवाजाव घालून बोललो, ज्या ज्या ज्याची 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 इच्छा आहे तुम्ही मोबाईलवर ऐकू राहिले, मला माहिती कोण कोण त्यांना मोबाईलवर ऐकू राहिलं. तुम्ही सगळ्या जणांना फक्त एकच विनंती करतो, तुम्ही माझ्या प्रेमापोटी आले, आमच्या सर्वांच्या प्रेमापोटी आले. मी एकटा शहाणा नाही साहेब, माझा पाय दुखतो म्हणून मी खाली बसलो होतो, सॉरी. तुम्हाला असं वाटतं ज्याला हा एकटा शायनिंग मारतो का खाली बसून, तसं काही नाही, माझा गुडघ्याचा प्रॉब्लेम आहे. ह्या प्रचारात आबायच्या मागे लागलो, त्याच्यामुळे गुडघा दुखायला लागला. मी सगळ्यांना विनंती करतो, हजारोच्या संख्येने साहेब प्रामाणिकपणे लोक स्वतः उत्स्फूर्तपणे आले आहेत. मित्रांनो, बापू सारखं मला करू नका, नाही त्याला चव जाईन.
तुम्ही एवढे जण आहात, तुम्ही एक एक जरी मत मागितलं तरी ह्या गद्दाराचा गद्दार नामशेष झाल्याशिवाय राहणार नाही. ते म्हणले Kamlakar Kote मी टीका काय केली, तुम्हाला गद्दार म्हणतो, तुला काय सरदार म्हणू का? गद्दार तो गद्दार, सरदार तो सरदार. तुम्हाला सर्वांना विनंती की आपण एक एक मत शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांसाठी मागा, शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना निवडून द्या. अडीच वर्ष सत्ता होती, सर्वसामान्यांसाठी सर्व दरवाजे खुले होते. आम्ही कोणाच्याही बाईला कधी लात मारली नाही, कोणाला कधी शिव्या दिल्या नाही, कधी लाकूड घेऊन हिंडलो नाही. तुम्हाला विनंती करतो, आमची काही चुकी झाली असेल तर माफी मागतो. आमच्यावर जर राग रोष बाजूला ठेवा, सर्व उमेदवारांना विजय करा हीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कशी असेल पंजाची चाल? कमळाला देणार का मतदार साथ? सेनेचा धनुष्य करेल का मात? घड्याळाची जनतेवर पडेल का छाप? का अपक्ष ठरेल पक्षांचा कर्दनकाळ? कुणाचा कसा चाललाय प्रचार? कुणाचा आहे आवाज मोठा? कोण झाडतंय आश्वासनाच्या फैरी? कोण करतंय गाजावाजा? तर कुणाच्या सोबत आहे मतदार राजा? पहा रणसंग्राम दोन हजार सोळा विशेष मुलाखत कार्यक्रम.